प्राचीन धर्मग्रंथांमध्ये मार्कंडेय ऋषी अमर आहेत असे सांगितले जाते. ऋषी मृकुंडू यांनी पुत्रप्राप्तीसाठी आपली पत्नी मरुदमती समवेत भगवान श्रीशंकरांची अनेक वर्षे आराधना केली होती. त्यांच्या अनेक वर्षांचे तपश्चर्येनंतर भगवान शंकर त्यांना प्रसन्न झाले व वर मागण्यास सांगितले. तेव्हा त्यांनी आम्हाला संतान नाही, आपल्या कृपेने आम्हाला एक पुत्र प्राप्त व्हावा असा वर भगवंताकडे मागितला. शंकर म्हणाले, ठीक आहे, तुमच्या पोटी पुत्र जन्म घेईल, पण जर तुम्हाला गुणवान पुत्र हवा असेल तर तो अल्पायुषी म्हणजे केवळ 16 वर्ष इतकाच जगेल, इतकेच त्याचे आयुष्य असेल. आणि जर दीर्घायुष्य हवा असेल तर मात्र तो बुद्धिहीन मतिमंद होईल. हे ऐकून त्या पती पत्नीने विचार केला की आपला पुत्र तर गुणवान आणि बुद्धिमानच असायला हवा, मग तो अल्पायुषी असला तरी चालेल. तसे त्यांनी भगवान शंकरांना सांगितले. यथावकाश ऋषींना पुत्र प्राप्ती झाली. त्याचे नाव मार्कंडेय असे ठेवले. अर्थातच मृकंडू ऋषींचा तो मार्कंडेय. तो अत्यंत बुद्धिमान होता. त्याचे सर्व शिक्षण त्याचे पित्याजवळच झाले. मात्र जसे जसे त्याचे वय वाढत होते तसे तसे माता पित्यांना फार काळजी वाटत होती. उरलेल्या वर्षांचा दिवसांचा हिशोब करून ते फार दुःखी होत असत. आता या मुलाच्या हे सर्व लक्षात आले. त्यांनी आपल्या माता पित्यांना दुःखाचे कारण विचारले. तेव्हा त्यांनी त्याला सांगितले की बाबा रे, वयाचे 16व्या वर्षी तुला मृत्यू येणार आहे असे भगवान शंकरांनी सांगितले आहे. मग मार्कंडेयाने मृत्युंजय असलेल्या भगवान शंकरांचीच आराधना करायला सुरुवात केली. ते सतत शिवमंदिरात राहू लागले आणि महामृत्युंजयाचा मंत्राचा जप करू लागले. वयाची 16 वर्षे पूर्ण होताच यमदूत त्यांचे प्राणहरण करण्यासाठी आले होते. पण त्यावेळी मार्कंडेय शंकराचे पिंडीला घट्ट मिठी मारून बसले होते. त्यामुळे यमदूतांचा इलाज चालला नाही, त्यांना परत जावे लागले. त्यानंतर मार्कंडेयाने तप केले. त्या तपाने संतुष्ट झालेल्या भगवान महादेव शंकरांनी त्याला अमरत्वाचा वर दिला.
असा वर मिळाल्यानंतर मार्कंडेय आपल्या घरी परत आले. काही दिवस मातापित्यांबरोबर राहून मग ते तीर्थयात्रेसाठी बाहेर पडले. त्यांनी मार्कंडेय पुराणाची रचना केली आहे. ते पुराण सर्वात उत्तम व प्राचीन आहे असे समजले जाते. या पुराणात ऋग्वेदाप्रमाणेच अग्नी, इंद्र, सूर्य इत्यादी देवतांचे वर्णन केलेले आहे. त्याचप्रमाणे गृहस्थाश्रम आणि आपली रोजची दिनचर्या आणि नित्यकर्म कसे असावे याबद्दल विस्तृत माहिती सांगितली आहे. दुर्गा सप्तशतीची गोष्ट आणि महात्म्यसुद्धा या पुराणात सांगितले आहे. शिवाय हरिश्चंद्राची कथा, मदालसा चरित्र, अत्री अनुसया व दत्तचरित्र यांचाही त्यात समावेश आहे. उत्तर काशीमध्ये यमुनोत्री तीर्थाच्या पर्वतावर आपल्या आश्रमात मार्कंडेय ऋषींनी या पुराणाची निर्मिती केली असे सांगितले जाते. त्या ठिकाणाला यमकेश्वर असे म्हटले जाते. भागवत पुराणामध्ये याचे बद्दल एक कथा सांगितली जाते. ती अशी की एकदा मार्कंडेय ऋषी भगवान नारायणांच्याकडे गेले व त्यांनी त्यांची प्रार्थना केली की भगवंता, मला एकदा तुमची माया पाहायची इच्छा आहे. भगवंत म्हणाले की ठीक आहे, तुमची इच्छा मी योग्य वेळी पूर्ण करीन. मग काही दिवसांनी ऋषींच्या स्वप्नात त्यांना पृथ्वीवर सर्वत्र पाणीच पाणी दिसू लागले. जणू काही ते प्रलयकालाचे जल सर्व पृथ्वीला बुडवीत होते. मार्कंडेय प्रलयाचे मुळे खूप घाबरून गेले. इतक्यात त्यांना एका वडाच्या पानावर बालमुकुंद म्हणजे भगवान विष्णू मोठ्या आनंदाने विहार करीत होते असे दिसले. मार्कंडेय त्याकडे पाहतच राहिले आणि त्यांच्या असे लक्षात आले की ते त्या बालकाचे मुखात प्रवेश करीत आहे. भगवंतांनी त्यांना त्यांचे पोटात आश्रय दिला व त्या महाप्रलयापासून त्यांचे रक्षण केले. मात्र भगवंताचे त्या उदरात मार्कंडेयांना सप्तलोक, तेथील महासागर, विविध पर्वत, वेगवेगळे राज्य, तेथील लोक, प्राणी सर्व सर्व काही दिसत होते. मार्कंडेय ऋषी हे सर्व पाहून खूप आश्चर्य करीत होते. ते पाहताना ते खूपच गोंधळून गेले. जसे अर्जुन विश्वरूप पाहून घाबरला, गोंधळला, आश्चर्यचकित झाला, अगदी तीच स्थिती या मार्कंडेयांची झाली. आणि मग त्यांनी अर्जुनाप्रमाणेच भगवान विष्णूंची प्रार्थना करायला सुरुवात केली. आणि मग काय आश्चर्य झाले, ते त्या बालकाचे मुखातून बाहेर आले आणि भगवान विष्णू त्यांचे मूळ रूपात त्यांचे समोर आले. त्यांनी भगवंतांची खूप स्तुती केली व त्यावेळी बालमुकुंद अष्टकाची रचना करून त्यांचे स्तोत्र गायले.
असेही सांगतात की ऋषी भगवंताचे बरोबर त्या स्थितीत पृथ्वीवरील 1000 वर्षे इतके राहिले होते. म्हणजे भगवंताचे पोटात ते 1000 वर्षे इतके राहिले होते. असा हा मायेचा प्रभाव त्यांनी प्रत्यक्ष अनुभवला. आपल्याकडे 60 वर्षे पूर्ण होताना जो धार्मिक विधी केला जातो, म्हणजे सर्वसाधारण ज्याला आपण 61चा शास्त्रविधी म्हणतो, त्यात मार्कंडेयांची पूजा केली जाते. त्यांच्यासारखे दीर्घायुष्य लाभावे अशी ही प्रार्थना त्यावेळी केली जाते.